आता सविस्तर बातम्या. घुग्घुस येथील भोयगाव गडचांदूर मार्ग हा वर्दळीचा मार्ग आहे. मात्र वर्धा नदीवरील धानोरा पुलाची दुरावस्था झाली असून जागोजागी खड्डे पडून लोखंडी सळाखी उघड्या पडल्या आहेत. त्यामुळे वाहनधारकांना आणि नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मागील अनेक वर्षांपासून या पुलाची दुरावस्था झाली आहे. सिमेंट उखडून खड्डा तयार झाला आणि सळाखी उघड्या पडल्या दिसत आहेत. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. मात्र या गंभीर समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सदर मार्ग हा गडचांदूरला जोडणारा असून दररोज या पुलावरून ओव्हरलोड कोळशाच्या वाहतुकी आणि चारचाकी वाहनांची या पुलावरून वर्दळ दिवसभर सुरू असते. धानोऱ्याचा वर्धा नदीपुलावर ट्रकांमुळे बरेच अपघात घडले असून नागरिकांना जीव गमवावा लागला आहे. याबाबतची सर्व माहिती असतानाही अधिकारी या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करीत आहेत. ही गंभीर बाब असून तात्काळ त्या उघड्या पडलेल्या सळाखींवर कॉन्क्रीट टाकून बुजवण्यात यावेत. प्रशासनाने या पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे.
धानोरा भोयगाव गडचांदूर महामा हा रोड आहे. त्या रोडची परिस्थितीमुळे इतकी खराब दैनंदिन व्यवस्था आहे की या पुलियावर मोठे मोठे खड्डे पडले आहे. टू व्हीलरवाले रात्रीच्या प्रवासामध्ये पडत आहेत, तरीही दुर्लक्ष करत असल्यामुळे पी डब्ल्यू डीनी जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे या लोकांनी त्वरित या खड्ड्याची काहीतरी कुठल्या ना कुठल्या मटेरियलद्वारे भरपाई करावी, भरणा करावा. साईड गार्ड लावलेले होते, साईड गार्ड काढलेले आहे. पूर पूर होत असल्यामुळे साईड गार्ड हे काढण्याची गरज आहे, हे ठीक आहे. पण आज जी स्थिती आहे या पुलियाची, या पहिल्या एक पुलिया एक फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदा पुलिया डुबला आहे. त्या पुलिया पहिल्यांदा पुलिया डुबण्यामध्ये एवढा फार मोठा खड्डा पडला आहे, तरी याच्याकडे कुठलाही सार्वजनिक विभाग लक्ष देत नाही आहे. तर आहे की या खड्ड्यासाठी काही ना काही सार्वजनिक विभागाने करावं अशी आमची विनंती आहे. मोठं आंदोलन करण्यात येईल, याकरिता याकरिता आपण त्वरित काहीतरी करावं अशी आमची विनंती आहे.